शिर्डीजवळील बिरोबाबन येथील ग्रामदैवत श्री राजा वीरभद्र मंदिरात गेल्या तेवीस वर्षांपासून श्री विठ्ठल बिरदेव पारायण सोहळा अतिशय भक्तिभावात संपन्न होत असतो. आज शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने, अशोका बिल्डकॉनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय लोंढे व राहुरीचे ज्येष्ठ नेते तानाजी धसाळ यांच्या हस्ते श्री विठ्ठल बिरदेव पारायण सोहळ्याचे दीप प्रज्वलन आणि उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. यावेळी अशोका बिल्डकॉनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय लोंढे यांनी सपत्नीक राजा श्री वीरभद्र मंदिरात पूजन करत अभिषेक केला व त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलंय. याप्रसंगी शिर्डीतील धार्मिक व दानशूर व्यक्तिमत्व मनोजभाऊ लोढा, गणेश कारखान्याचे माजी उपाध्यक्ष प्रतापराव जगताप, माजी संचालक मधुकर कोते, माजी नगरसेवक महेश लोढा, हरिभाऊ बनकर, रंभाजी बनकर, सोपान बनकर, बाळासाहेब काटकर, साहेबराव काटकर, योगेश काटकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
विठ्ठल बिरदेव पारायण सोहळ्यानिमित्त योग हा श्रावणाचा पहिला दिवस आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे का हरिहर या दोन्ही दैवतांची कथा एका ग्रंथा माध्यमातून साध्य होते. विठ्ठल आणि बिरुदेव या दोन्ही परमेश्वरांची कथा एका ग्रंथातनं साध्य होते आणि सर्व भक्तांना ते याचा लाभ घ्यायला भेटतो. तसं बिरोबा बन म्हणजे विठ्ठल आणि बिरुदेवाची भेट, हे म्हणजे बन. साक्षात शिर्डी पंढरपूर आणि पंढरपूर शिर्डी ही ही भेट या बनातली. तशी मान्यता आहे का श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज सुद्धा बिरोबाजींच्या मंदिरात येत होते, बसत होते आणि या बनाला ग्रामदैवताची मान्यता आणि ग्रामदैवताची कृपा या बनामध्ये सदैव बिरोबाजीच्या आशीर्वादाने राहिलेली आहे, या पंचकृषीला राहिलेली आहे, या शिर्डी गावाला राहिलेली आहे. तसं पाहायला गेलं तर भक्ती आणि कर्म हे आपले वेगवेगळे रस्ते, पण जेव्हा आपण भक्ती करतो, भक्ती करताना परमेश्वरही आपली परीक्षा घेतो. आपण भक्ती करतोय, कोणी उपाशी आपल्या दारावर पाठवला, आपण म्हणलं हे जा, नाहीये, नाही देत, जा आता किती वेळेस मागशील, ही आपल्या भक्तीची परीक्षा आहे, कारण ती आपले कर्म आहे. कर्म कसे, श्रीराम प्रभूंचं लग्न झालं, श्रीराम प्रभू आले अयोध्यात, राजपाट करायचं ठरवलं, मोठे मोठे ज्योतिषी आले, त्यांनी सांगितलं की तुमचं आता राजपाट होणार आहे आणि इकडे राजपाट करण्याचं ठरलं आणि इकडे एका बाजूला लगेच वनवासाला भेटलं. मग आता ते ज्योतिषी खोटे होते का? नाही. पण ते ते कर्म आणि विधीला मान्यता अशी होती का प्रभू श्रीराम जे अयोध्याचे राजे व्हायचे त्यांनी रावणाला मारून जगाचे राजे झाले.
खरी भगवंताचा सुद्धा कर्म चुकले नाही. त्यामुळे या जगामध्ये राहण्यासाठी किंवा मानवता जन्म घेण्यासाठी किंवा वीरभद्र आणि विठ्ठल आणि बिरुदेवांनी जे मानव रूपामध्ये येऊन जेव्हा सर्व मानवांमध्ये राहून सर्वसामान्य मान मानवांचं कल्याण करून आम्हाला काय शीख दिली, आपल्याला काय शीख दिली, तर जर ते स्वतः परमेश्वर आहे आणि ते जगाचे परमेश्वर चालवणारे, रीत चालवणारे, जगाची रीत चालवणारे परमेश्वर आहे आणि ते स्वतः सर्वसामान्य माणसामध्ये बसतात, खातात, उठतात, सर्वांचं बघतात, सर्वांमध्ये फिरतात, गाया चारतात, बकऱ्या चारतात. दोन्ही परमेश्वरांनी ला दाखवलेली लीला आणि दोन्ही परमेश्वरांनी मारलेले दैत्य या अवतार कार्याचा शेष भाग होता. पण हे त्यांच्या कथेतून हेच वर्णन केलेलं आहे का तू किती मोठा असू दे पण कर्म बिगर तू मोठा नाहीये, तुला कर्म बगर कधीच जाता येणार नाही. प्रभू श्रीकृष्णाला कर्म नाही चुकले, श्रीरामाला कर्म नाही चुकले, माता कौशल्याला आणि कैकेयीला कर्म नाही चुकले. कारण माता कौशल्यानी चौदा वर्ष वियोग केला मुलासाठी, तर त्यांना यशोदाचा रूप भेटला, यशोदाचा जन्म भेटला. आणि कैकेयीनी चौदा वर्ष वनवास मागितला मुलासाठी, तर कैकेयीला देवकीचं रूप भेटलं. शेवटी काय फेडायचं इथेच आहे, परमेश्वराला देखील नाही चुकलं. तुम्ही खऱ्या मनाने जेव्हा परमेश्वराच्या सानिध्यात येतात, दारात येतात, तुम्ही खऱ्या मनाने येता का? तुम्ही ते करता का? तुमच्या डोक्यात कायम ते चोवीस तास भिजलेलं असतं, याने असं केलं, त्याने तसं केलं. कारण की भक्ती आणि कर्म, मी तुम्हाला म्हणलो काय, भक्तीच्या रसात आले तर भक्ती करा, कारण भक्ती ही आपल्या जीवनाला प्रौढ करते, आपल्या जीवनामध्ये समृद्धी वाढवते. आणि कर्म आपण चांगले केल्याने येणाऱ्या जन्मामध्ये आपल्याला त्या कर्माचं फळ चांगलं भेटतं. कारण की या जन्मामध्ये कोणत्या जन्माचं फळ आपल्याला भेटत असेल सांगता येणार नाही. पण एक निश्चित सांगतो, हा योग, हा दुर्दशक्त योग का विठ्ठल बिरदेव चरित्र आपण कंटिन्यू तेवीस वर्ष झाले करतोय, हे परमेश्वराचा आशीर्वाद नक्की आपल्या सर्वां सर्वांवर आहे. त्यामुळे हा योग आपल्याला घडी घडी भेटतोय. आणि या योग माध्यमातून आज आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो वीरभद्र भक्त मंडळातर्फे आणि या ठिकाणी थांबतो.
अरे, चालू नाही का? बर, नमस्कार. अं, ओम राजा बिरवा देवाय नमः, ओम साईनाथाय नमः. अशा दोन देवांच्या दोन गुरूंच्या स्पर्शाने आणि इथे त्यांच्या कार्याने पावन झालेली भूमी शिर्डी आणि तसंच हे स्थान, इथे मला आज येऊन आनंद तर खूप होतो आहे, मनात खूप खूप छान विचार येत आहेत. ज्याला आपण म्हणतो ना की आपल्याला ऊर्जा, ती ऊर्जा आज एकदम वाढलेली असेल. म्हणजे एखादं जर मीटर लावून, आता इलेक्ट्रिकलवाले असतीलच इथे, त्यांनी जर मीटर लावून बघितलं तर ते असे एकदम तुम्हाला वाटेल की याचं व्हायब्रेशन वाढलेत. आणि तुम्हाला तर हे व्हायब्रेशन, तुम्हाला ही ऊर्जा ही नेहमी मिळते इथे या मंदिरात, या मंदिराच्या सभोवताली जी आपण इथे भक्तिरूप म्हणू आपण किंवा कर्मरूप जी पूजा करतात किंवा आपले कर्मकांड करतात, त्याच्यामुळे ती ऊर्जा तुम्हाला कायम सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे. हा आशीर्वाद तुम्हाला नेहमीच असणार आहे सगळ्यांना, इथे असणाऱ्यांना सगळ्यांना. कारण तो आज मी थोडासा अनुभवला आहे इथेच. म्हणजे असं म्हटलं जातं की कधी काळी संत ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, एका गुरुचे आठ रूपं झाली, असे सगळ्या आपण निरनिराळ्या पारायणामध्ये कथा वाचल्यात, ऐकल्यात. तुम्हाला हे वा असं जाणून आनंद वाटेल की कदाचित भारतात काही गोष्टी आता व्हायला लागल्यात आणि ते सायन्स रूपी व्हायला लागल्यात, विज्ञान रूपी. मी असं का म्हणतोय, कारण नुसती विमाने उडत, आता मनुष्य उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नंतर तुम्ही ते ऐकलं, सगळ्यांनीच ऐकलं असेल ए I A I. आजकाल जे मोबाईल वापरताना ते ए आय सगळी गोष्ट कळते की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे अशी एक शक्ती त्या मोबाईलमध्ये आपण टाकतो की जेणेकरून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पटापट आपल्या एका मिनिटात उभ्या होती, समोर उभ्या राहतात. मग त्यातनं निरनिराळे रोबोट्स तयार होत आहेत. रोबोट्समधनं मग काय, एका माणसाची आठ रुपये मी जेव्हा म्हटलं ना, तर आता असं खरोखर शक्य व्हायला लागलंय की तुम्ही एका ठिकाणी असताना दुसऱ्या ठिकाणी असू शकाल. तर ह्या गोष्टी घडतायत आणि हे खचितच म्हणजे आपण म्हणतो जगात, पण भारतात सुद्धा खूप वेगाने घडतायत. आणि जिथे आता मी ह्या असा विषय का घेतला की हे नाही सांगायचं की भारतात काय होतंय किंवा हे, तर या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं मी मध्ये एक सेमिनार म्हणा किंवा हे करत होतो, तर त्यांनीही एक मोठा प्रकार सांगितला जो मला तुम्हाला सगळ्यांना सांगावासा वाटतो. म्हणजे लोढा साहेबांनी आता आपल्याला भक्तीचं हे सांगितलं, स्थानाचंही महत्त्व सांगितलं, पारायणाचं महत्त्व सांगितलं, कर्माचं खूप महत्त्व सांगितलं. पण हे जे आता नवीन येऊ घातलं किंवा त्याच्यात जे येत आहे, तर त्यांनी सुद्धा ते ॲग्री करतायत की आम्हाला नुसतं ए आय करून किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स लागू उपयोग नाही, आम्हाला भारतामध्ये स्पिरिच्युअल ए I launch करावं लागणार आहे, म्हणजे आध्यात्मिक ए आय. कारण इथे ती ऊर्जा खूप आहे आणि ती ऊर्जा असल्यामुळे आम्हाला आध्यात्मिक ए आय म्हणू आपण त्याला, मराठी शब्द असा म्हणू की अशी काही आध्यात्मिक ऊर्जेचं आम्हाला सॉफ्टवेअर तयार करावं लागणार आहे की जेणेकरून त्याचा आम्हाला उपयोग होऊ शकेल. म्हणजे मी तुम्हाला सहज सांगायला सांगितलं की तुम्हाला एखादा प्रश्न विचारला तुम्ही मोबाईलला, तर आता आजकाल ते उत्तर मिळतं, पण जेव्हा या आध्यात्मिक ए आयमधनं तुम्हाला हे उत्तर योग्य आहे की नाही आणि ती दिशा योग्य आहे की नाही आणि तो तो वेळ योग्य आहे की नाही आणि ते कसं केलं पाहिजे हे आध्यात्मिक ए आयमधनं मिळणार आहे. म्हणजे जेव्हा त्यांनाही आज वाटतं की ही अध्यात्मिकाची अध्यात्माची गरज म्हणजे या पावनभूमीचं आहे सगळे, म्हणजे सगळे देशाला आहे, पण जगाला सुद्धा ती गरज भासते. म्हणजे ती योगाची नाही तर भक्तीची देखील. आणि त्या भक्तीमधनं जे ऊर्जा म्हणू जे निर्माण होतं, एकोपा निर्माण होतो. आपण समजा आता आपण इथे सगळं आता पारायण करतात, तेविसावं वर्ष आहे, खचितच मी शुभेच्छा देऊ इच्छितो की सुवर्णयोगचा आम्हाला बघायला वेळ मिळावा, की ते पन्नासा वर्षाचा आम्हाला बघायला वेळ मिळावा किंवा ती संधी मिळेल अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपले मनोजजी आम्हाला तेव्हा असंच बोलवतील आणि आम्हाला तिथे तो आनंद घेता येईल. पण असं असं वाटतं की हे जेव्हा आपण म्हणतोय की हे आपण पारायण करतो, भक्तीचं भक्तिरूप पारायण करतो, तेव्हा भक्ती कशी असावी, म्हणजे परमेश्वराप्रती श्रद्धा असावी हा वाद नाहीच आहे, सगळ्यांकडे श्रद्धा आहे आणि प्रत्येकाची श्रद्धा आपापली एकदम निस्सीम आहे. पण त्या श्रद्धेमागे कधी कधी आपले विषय येतात. म्हणजे देवापुढे जाताना आपण कधी साकडं घालतो, आपण वेगळं हे करतो, पण तेव्हा क-, त्या कदाचित वैयक्तिक आपण विचार करायचा प्रयत्न असतो आपला की माझ्याकडे असलेली संकटं किंवा माझ्या, पण कधीतरी असं भगवंताला मागायचं, भगवंताकडे असं म्हणायचं की भगवंता मला काही नको, माझं तुझं फक्त प्रेम असू दे आणि तुझ्याविषयी श्रद्धा रोज वाढत राहो, असंही म्हणून बघावं. मग असं कधी होतं, मग जेव्हा आता आपण हे पारायण करतोय आणि हे पारायण करताना तुमची म्हणजे आपण म्हणतो ना की एकरूपता एकरूपता येते, एकरूपता आल्यावर आपण स्वत्व स्वतःचं हे विसरतो आणि आपण परमेश्वर स्वरूप धारण करतो असं समजूया. आणि तेव्हा मग आपण हे स्वतःचा विषय किंवा स्वतःचं स्वार्थ हा कुठे मनातही येत नाही. तर म्हणून आणि हे जेव्हा सगळ्यांनी एकत्र करतो, एकत्र पारायण करतात, त्याचं तर महात्म्य खूप मोठं आहे. हे सांगायला मला, मी खूप छोटा मनुष्य पण सगळ्यांना अनुभव आलेलाच असेल. आणि त्याच्यामुळे तर पूर्ण गावाला असा एक छान ऊर्जा मिळते आणि त्याचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि आज विठ्ठल बिरोबांच्या इथे मला ती जी ऊर्जा म्हणूया किंवा ती जो आनंद म्हणूया खूप अनुभवायला मिळतोय. आपल्या सर्वांवर सुद्धा चेहऱ्यावर सुद्धा दिसतोय आणि तो तो मी परत अनुभवतोय. आणि असंच आपलं प्रेम आमच्यावर असू द्या हे म्हणेन. उलटं मी इथे आपण आम्हाला बोलवलं याच्याबद्दल आभारी आहे. आणि म्हणजे अजून माझं भाषण किंवा असं सांगणं न लांबवता या ठिकाणी आलो आणि आनंद हो मिळाला खूप. आपण जो सत्कार मला मी कदाचित त्याच्यापेक्षा छोटा आहे तो सत्कार घ्यायला, पण आपला जो समाज आहे तो समाज एकत्र व्हावा, सगळ्यांनी एकरूपतेने चालावं, एकमेकांमधले वाद हे बाजूला ठेवावे आणि एकत्र आपला म्हणा आपलं गाव आणि आपलं सा साम्राज्य म्हणूया घडूया. आणि नक्कीच ते मी म्हटलं होतं जसं ज्ञानेश्वरांचं न घेतलं तसं ते दिवस परत भारतात येतील याचं नक्की आहे, जर आपण अध्यात्म आणि देवाच्यावर नितांत श्रद्धा आणि त्याचं नाम घेत राहिलो तर. एवढं सांगून मी माझं आजचं संबोधन संपवतो.
म्हणजे सर्वप्रथम मी शिर्डीकरांचे आभार मानतो. महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर जिल्ह्यात असणारा शिर्डी मतदारसंघ, प्रतापरावांना सांगतो, आम्ही शालेय जीवनात जेव्हा सत्तर बहात्तर साली जेव्हा शिर्डीहून पास व्हायचो, म्हणजे विलास शेळके आमच्या बरोबर होते, विलास रंगनाथ शेळके. शिर्डीला खूप गर्दी नसायची त्यावेळेस, तुरळक गर्दी असायची. पन्नास वर्षाच्या नंतर कैलासवासी मनोज कुमारांनी शिर्डी प्रकाश झोतात आणली. शिर्डीचं महत्त्व आज अनन्यसाधारण आहे. कर्मधर्म संयोगाने आपल्या देशात अशी काही माणसं आहे की देवदानवावर टीका करणारी जास्त, दानव देवावर दानवावर केली तर समजू शकतो, पण देवावर टीका करणारी माणसं आहे. दे देवाचं अस्तित्वच आहे की मान्य आहे की नाही ते असं कधी कधी हे करतात. दुर्दैव, पण भारत अशा परंपरेचा देश आहे. इथं छत्रपती शिवरायांचं वास्तव्य होऊन गेलंय, इथं रामायण घडलं गेलं, इथं महाभारत घडलं गेलं. आणि एक आगळी वेगळी शिकवण सबंध जगाला या भारताने दिलेली. आणि अशा शिर्डी अशा पावन पुण्यभूमीत तुम्ही आम्ही सगळे आज राहत आहोत. मनोज भाऊ, प्रतापराव, तुम्ही खरं पुण्यवान माणसं आहेत, आम्हाला हेवा वाटतो तुमचा. आणि कर्मधर्म संयोगाने जे शिर्डीत पद्मश्री विखे पाटील, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील सोन्याच्या चमच्याने तुम्हाला दररोज काहीतरी प्रसाद देतात. नशिबाने आमच्या मतदारसंघाला असा लोकप्रतिनिधी मिळावा असं आम्हाला वाटतं. प्रतापराव म्हणते पाहुणे म्हणून आज कौतुक करतात ते. प्रतापराव, तेरा चौदा जिल्ह्याचं उदाहरण तुम्ही समोर ठेवा. माझ्या राहुरी मतदारसंघात पाथर्डी आणि नगरचा काही भाग आहे. हे आउट ऑफ जाऊन सांगतो बरं का लोंढे साहेब मुद्दाम. महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास तुम्हाला थोडाफार माहिती असावा. आमच्या काही गावात अजून सी एस टी जात नाही, काही गावात पोस्ट ऑफिस नाही, काही गावात शाळा नाही, आधार कार्ड काढलं जातं हे सुद्धा आमच्या तालुक्यात काही काही लोकांना माहित नाही. हे आमचा पराभव समजतो मी. शिर्डीमध्ये देशातल्या, परदेशातल्या, राज्यातल्या, जिल्ह्यातल्या मला नाही वाटत शि शिर्डीमध्ये एकही स्कीम बसून कोणी कार्यकर्ता वंचित असेल म्हणून. कर्मधर्म संयोगाने जेव्हा रेल्वे स्टेशन निघाले, खासदार बाळासाहेब असताना, बाळासाहेब विखे पाटील असताना मी त्यांना विनोदाने म्हणलो होतो, खासदार साहेब रेल्वे स्टेशन कशाला करता तुम्ही? अरे वेड्या, नाण्याला दोन्ही बाजू असतात. जिथं जिथं सत्य असतं तिथं असत्य असतं, जिथं न्याय असतो तिथं अन्याय असतो, जिथं चांगलं असतं तिथं वाईट असतं. मी म्हटलं मग शिर्डीला आलं तर गुन्हेगारी वाढल. मला म्हणे तू निगेटिव्ह का विचार करतो, पॉझिटिव्ह का नाही विचार करत?
सांगायचं तात्पर्य असं, माझंही गाव रेल्वे स्टेशन जवळच आहे आणि कर्मधर्म संयोगाने भारत सरकारने आता पा चारशे पंच्याण्णव कोटीची तरतूद केली की आमच्या राहुरी रेल्वे स्टेशनहून आता शिंगणापूरला रेल्वे जाणार आहे. त्याच्यामुळं कदाचित न कळत तुमच्या शिर्डीसारख्या आमच्या राहुरीचं महत्त्व वाढल असं आम्हाला वाटतं. असो, पुष्कळ काही बोलण्यासारखं आहे. विठ्ठल बिरोदेवाच्या या पारायणाच्या निमित्ताने मनोज भाऊ तुम्ही आम्हाला बोलवलं, विशेषतः लोंढे साहेबांना सपत्नीक बोलवलं. मला माहीत असतं लोंढे साहेब सपत्नीक आहे ना, ते आमच्या बायकोला घेऊन आलो असतो, पण भाऊला वाटलं खर्च वाढल म्हणून भाऊनी मला एकट्याला बोलवलं. रात्री बोलवलं होतं त्यांनी, पण मी म्हटलं रात्री येण्याऐवजी मी सकाळी आलो. मग नंतर मला लोंढे साहेब म्हणे माझी काकड आरती झाली, खूप छान दर्शन झालं. म्हणलं मुकलो आम्ही त्या दर्शनाला पण. चला पुढं अनंत अशी कायमस्वरूपी परंपरा आपण शिर्डीकर आणि राहतेकर चालू ठेवावी अशी साईचरणी प्रार्थना करतो. आणि भाविकांनी देवदर्शनासाठी येत असताना आपला आध्यात्मिककडचा घोडा असाच कायम राहावा आणि पर प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे की आपल्या रूढी, परंपरा, चालीरीती, संस्कार, संस्कृती असंच चालू राहावं, जेणेकरून भारत भारत देशाचं नाव उज्ज्वल होईल अशीच अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपले आभार मानतो.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे प्रमुख पाहुणे श्रीयुत लोंढे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक तानाजी अण्णा दसाळ साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले मनोज भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सर्व पारायणार्थी, दरवर्षीप्रमाणे पारायणाचा हा सोहळा या पावनभूमीमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने आयोजित केलेला आहे. या संपूर्ण पारायणार्थींना सर्व शिर्डी ग्रामस्थ आणि बनातील सर्वच कुटुंब या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी होतात. हा उत्सव आनंदाने पार पडो अशी बिरोबा महाराज आणि साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व पारायणार्थींना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज श्रावण शुक्ल निमित्त आपल्या विठ्ठल बिरदेव पारायणानिमित्त आपले दीपप्रज्वलन प्रमुख पाहुणे लोंढे साहेब, तसेच धसाळ साहेब, तसेच गणेश कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन प्रताप भैया जगताप, गणेश सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक मधुकर तात्या कोते, तसेच आपले बिरोबाचे भक्त हरिभाऊ बनकर, रामबाजी बनकर यांनी सर्वांनी आपल्या पारायणासाठी इथं आपल्याला वेळ देऊन ज्या काही आपल्याला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांच्या वतीने मी आता आभार मानतो आणि आपलं पारायण सुरू होईल असं हे करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुऱ्हे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.